श्रीमती मनीषाताई चौधरी.
प्रश्न क्रमांक 20162.
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदयांना माझा प्रश्न आहे की DC rule प्रमाणे 3324 अंतर्गत पश्चिम उपनगरामध्ये 18 वाहनतळं आहेत. ह्यापैकी ह्याने मुंबई महानगरपालिकेला किती दिलेले आहेत वाहनतळं? दुसरा प्रश्न आहे की आर उत्तर विभागामध्ये DC rule 33/24 प्रमाणे विजय असोसिएटने क्लब ॲक्वेरिया बांधलाय आणि ह्या क्लब ॲक्वेरियामध्ये असलेलं वाहनतळ हे महापालिकेला दिलं नाही, त्याच्यावर मंत्री महोदय आपण काय कारवाई करणार?
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य त्यांची क्लब ॲक्वेरियाबद्दल जो विषय विचारलेला आहे त्याबद्दल निश्चितपणे ते जर हस्तांतरित झालेलं नसेल वाहनतळ तर त्याबद्दल आजच तसे आदेश निर्गमित करण्यात येतील, त्याची पूर्ण चौकशी केली जाईल आणि जर ते हस्तांतरित केलेलं नसेल तर त्याची शास्तीसोबत ते ॲक्वायर केल्या जाईल. अध्यक्ष महोदय.
आशिष शेलार. देतो देतो.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्र्यांनी अतिशय सकारात्मक उत्तर दिलेलं असलं तरी अध्यक्ष महोदय, 3324 हा DCR मधला मुळात जो बदल आहे हा प्रोत्साहनात्मक FSI आपण व्यावसायिकांना, विकासकांना देतो आणि त्याच्या बदल्यामध्ये मुंबई शहरातल्या ट्रॅफिक कंजेशनला कमी करण्यासाठी जास्ती पार्किंग स्पेसेस त्यांनी दिलं पाहिजे अपेक्षित आहे. अध्यक्ष महोदय, शहरामध्ये नेमकं होतंय असं की FSI विकासकाला मिळतोय, तो त्याच्या सेलची बिल्डिंग बनवतोय, पण प्रत्यक्षामध्ये त्यातनं निर्माण होणाऱ्या पार्किंग प्लेसेस मुंबई शहरासाठी उपलब्ध होतच नाही, अशा पद्धतीची स्थिती आहे. आणि अध्यक्ष महोदय, म्हणून 6 वर्षामध्ये गेल्या जवळजवळ 42,664 इतके पार्किंग स्पेसेस वाहनतळ निर्माण होऊन मुंबईकरांना मिळतील अशा अपेक्षेने परवानग्या दिल्या गेल्या, पण प्रत्यक्षामध्ये माझ्याकडे असलेली माहिती अशी सांगते की 1000च्या वर अजून वाहनतळ आपल्या हातात सुद्धा आलेली नाही. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, या विषयावर राज्य सरकार मुंबई महानगरपालिकेला गेल्या 6 वर्षात दिल्या गेलेला FSI, त्याच्या बदल्यात निर्माण होणारी वाहनतळं आणि हातात न आलेली वाहनतळं आणि पार्किंग स्पेसेस ह्या विषयावर एक स्टेटस रिपोर्ट या सदनासमोर ठेवेल काय? नंबर 1. आणि नंबर 2, गेल्या 6 वर्षात नेमका किती FSI या विषयासाठी दिला गेला त्याची माहिती सदनासमोर देईल का?
अध्यक्ष महोदय, हे बरोबर आहे की 4864 इतक्या गाड्या पार्किंग होतील यासाठीचं हे धोरण आपण निश्चित केलं होतं.
आणि त्यासाठी टप्प्याटप्प्यानं हे आपण करणार होतो. पण याबद्दलचा जसा सन्मान्य सदस्यानं स्टेटस रिपोर्ट मागितला आणि त्या बाबतीतलं आपलं FSIच्या बद्दलचं माहिती मागितली तर ती अति म्हणजे सविस्तारपणे आणि तपशीलवार सभागृहाच्या पटलावरती ठेवण्यात येईल. अध्यक्ष
सागर सागर.
महोदय, मला माझा प्रश्न तयार करायला 1 मिनिटाची वेळ द्या. अध्यक्ष महोदय, इथे हम करे सो कायदा हा सगळा नियम चालू आहे. हा 33-24 अध्यक्ष महोदय पूर्णपणे फेल झालेला DCR आहे. त्याच्यातली ही तरतूद अतिशय फेल झालेली तरतूद आहे. प्रशासनाने अध्यक्ष महोदय याच्या संदर्भामध्ये 6 वर्ष अगोदर निर्णय घेतला. 42,000 पैकी 1,000 वाहनतळ आपल्या ताब्यात आलेले नाही 6 वर्षात सुद्धा. अध्यक्ष महोदय, माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे, या संदर्भामध्ये ज्या इन्सेंटिव्ह आपण प्रोत्साहनात्मक चटाई क्षेत्र विकासकाला देतात त्याची फायनान्शियल फिजिबिलिटी हे बसत नाही आहे. अध्यक्ष महोदय, म्हणून या संदर्भामध्ये आपण वेगळा विचार करून 33-24 मध्ये फिजिबिलिटी, फायनान्शियल फिजिबिलिटी विकासकाला मिळेल त्या संदर्भाचा निर्णय करणार एक. अध्यक्ष महोदय, दुसरा माझा प्रश्न अध्यक्ष महोदय असा आहे की या संदर्भामध्ये अध्यक्ष महोदय केवळ 33-24 नाही, आता मुंबई महानगरपालिकेच्या अध्यक्ष महोदय विकास नियंत्रण नियमावलीमध्ये असे बदल केलेत की पार्किंग तर हे आपण जर फ्लोअरवरती बांधणार असाल तर त्यालाही तुम्ही चटाई क्षेत्रामध्ये मोजणार आहात फंजिबल दिल्यामुळे, आणि अध्यक्ष महोदय त्यामुळे जे जागेमध्ये राहण्याचे पैसे द्यायला लागतील तेवढे गाडी उभी करायचे पैसे अध्यक्ष महोदय त्यांना द्यावे लागतात. प्रश्न माझा विचारतो अध्यक्ष महोदय, मुंबई शहराचा प्रश्न सोडवायचा आहे.
प्रश्नाला थोडक्यात विचारा.
अध्यक्ष महोदय, माझं शासनाला निवेदन आहे, शासनाने या संदर्भामध्ये मुंबई महानगरपालिकेचे संबंधित अधिकारी आणि या क्षेत्रामध्ये जे विशेषज्ञ असतील त्यांच्याशी बरोबर बसून मुंबई शहराच्या पार्किंगच्या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी 33-24 नियमामध्ये बदल करणार का, आणि करणार तर किती दिवसात करणार?
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी आणखी मूलभूत प्रश्न विचारला की या विकासकांची 33-24 मध्ये फायनान्शियल फिजिबिलिटीबद्दलचा जो डाऊट व्यक्त केलेला आहे तो ग्राह्य आहे आणि त्यांना जो प्रश्न पडलेला आहे तो अगदी सर्वसामान्यांना सुद्धा ह्या गोष्टीचा डाऊट आहे, कारण ज्या बाबतीत आणि ज्या पद्धतीनं या 33-24ची आपण जर मागोवा घेतला तर असं लक्षात येतं की याची अंमलबजावणी बरोबर होत नाही आणि म्हणून संबंधित अधिकारी आणि या सगळ्या धोरणाबद्दलची जी काही धोरण ठरवणारी अधिकारी मंडळी असेल याला पुन्हा 33-24ला रिव्हिजिट करून त्याच्यामध्ये जर आपल्याला काही बदल करून त्यामध्ये काही रिफॉर्म्स करता येतील का याबद्दल सुद्धा शासन त्यांना तसे निर्देश देईल. अध्यक्ष
प्रशांत बम, प्रशांत बम.
अध्यक्ष महोदय, उत्तरामध्ये बघा किती विसंगती आहे. अध्यक्ष महोदय,
मी माननीय मंत्री महोदयांचा आभारी आहे, पण असा निर्णय आपण सांगा सरकार म्हणून 3 महिन्यात करणार, 1 महिन्यात करणार.
नाही नाही, अशा प्रकारचे संबंधित अधिकाऱ्यांना घेऊन जी बैठक लावायची आहे ती 15 दिवसाच्या आत तसे सरकारकडनं निर्देश देण्यात येते शासन.
प्रशांत बम.
अध्यक्ष महोदय, उत्तरामध्ये विसंगती आहे आणि यालाच धरून माझे 3 प्रश्न आहेत. वाहनतळ बांधून महापालिकेस हस्तांतर, नंबर 3चं उत्तर दिलं मंत्री महोदयांनी. वाहनतळ बांधून महापालिकेस हस्तांतर केल्यानंतरच त्या पोटी अनुज्ञेय असलेल्या प्रोत्साहनपर चटई क्षेत्र निर्देशांक पूर्णतः अनुज्ञेय होत असल्याने अशी बाब नाही. याचा अर्थ असा की त्या अधिकाऱ्यांनी त्यांच्याकडनं पार्किंग स्लॉट घेतल्यानंतरच त्यांना पुढच्या चटई क्षेत्राचे आणि त्यांचे फायदे दिलेले आहेत. याचा अर्थ असा गेल्या कित्येक वर्षामध्ये चटई क्षेत्र हा दिला गेला परंतु ते घेतलं गेलं नाही, हे आपणही सुद्धा मान्य करतात. आणि त्याच अनुषंगाने चौथा आणि प्रश्न, पाचवा प्रश्न तुम्ही सांगितला, प्रश्न उद्भवत नाही. म्हणून ज्या जुने अधिकारी, मग आयुक्त असतील कोणी असतील, इव्हन त्यांचे पेन्शन सुद्धा बंद झाले पाहिजे अध्यक्ष महोदय. ही कारवाई फार महत्वाची आहे. इथून निघून जातात सगळे सगळे अधिकारी असे सगळे लफडे करून अध्यक्ष महोदय, म्हणून गांभीर्यतेने. आणि महत्वाचा प्रश्न अध्यक्ष महोदय, ज्या बिल्डरांनी हे दिले नसतील त्या बिल्डरांची इतर कामं चालू असतील ती ताबडतोब थांबून अगोदर पार्किंग स्लॉट घेतल्यानंतर त्यांना परवानगी दिली जाईल, असं आपण करणार काय?
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी जो प्रश्न उपस्थित केला की त्या प्रश्नाच्या उत्तरामध्ये ते म्हणतात आहे की ही बाब खरी आहे की अशी बाब नाही असेल तर मग पार्किंग स्लॉट दिल्यानंतरच आपण त्या विकासकाला त्याचे जे काही इन्सेंटिव्ह असतील ते दिले गेले पाहिजे. आणि हे सुद्धा बोललं गेलं की इतर कामं चालू असतील तर त्याच्यावरती सुद्धा आपण तशी कारवाई झाली पाहिजे. अध्यक्ष महोदय, इथे मी नमूद करतो की या बाबतीत जर एखाद्या विकासकानं पार्किंग स्लॉट द्यायच्या आधी जर काही त्याचा इन्सेंटिव्ह घेतला असेल तर त्याच्यावरती निश्चित कारवाई करू. आणि या सोबतच आणि जर दिलं नसेल आणि ठराविक वेळेमध्ये जर त्याची पूर्तता होत नसेल तर त्याच्यासाठी जसा तुमचं सजेशन आहे त्यासोबतच अजून काही असेल तर त्या विकासकाला कुठे पाठीशी घातलं जाणार नाही, त्याच्यावरती निश्चितपणे आम्ही कारवाई करू. अध्यक्ष
Ameet Satam.
अध्यक्ष महाराज, माझा प्रश्न असा आहे की गेल्या 6 वर्षामध्ये 33-24 ज्या प्रकारे निष्प्रभ ठरलेला आहे आणि 41,000च्या कंपॅरिझनमध्ये फक्त 1,000 पार्किंग स्लॉट्स मुंबई शहराला मिळालेले आहेत, त्यामुळे या संदर्भामध्ये मुंबई शहरामध्ये वाहनांची वाढती संख्या लक्षात घेता या संदर्भामध्ये नवीन धोरण शासन मुंबई महानगरपालिकेला आणायला सांगणार का आणि त्या धोरणाच्या अंतर्गत मुंबई शहरामध्ये असलेल्या मैदानं त्या मैदानांच्या खाली अंडरग्राउंड पार्किंग स्लॉट्स तयार करणार का? अशा प्रकारचा प्रयोग बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्समध्ये केलेला आहे, तशा प्रकारचा प्रयोग शासन मुंबई महानगरपालिकेला करायला सांगणार का?
अध्यक्ष महोदय, मी आधीच सांगितलं की या 33-24च्या ज्या काही बद्दलची एक निर्देश शासन देणाऱ्या 15 दिवसाच्या आत आपण मान्य केलेलं आहे, पण ही सुद्धा अतिशय सूचना चांगली आहे की ज्या ज्या ओपन प्लॉट्स आहेत त्याच्या खाली जशी परदेशात केलेली आहे, जिथे आयलँड सिटी आहे त्या आयलँड सिटीमध्ये ही गोष्ट होतेच की जिथे गाड्या आणि व्हेकल्स खूप जास्त प्रमाणात विकत घेतली जातात, पण त्या प्रमाणात पार्किंगची व्यवस्था नसते, म्हणून मग अशांना एक तर व्हर्टिकल नाही तर डाऊन ग्राउंड जावं लागतं आणि म्हणून ही सूचना सुद्धा सजेशन चांगलं आहे, त्याबद्दल सुद्धा विचार केला जाईल.
प्रश्न क्रमांक 8.
प्रश्न क्रमांक 22,800.